नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की जर आपलं पर्सेंटाईल 40पेक्षा कमी असेल तर आपण रिपीट केलं पाहिजे का इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेतलं पाहिजे. ओके, प्रत्येकाची आपापली वेगळी मतं असतात, ठीक आहे, पण आपल्याला कोणता ना कोणता महत्त्वाचा गायडन्स हा आवश्यक असतो. गायडन्स म्हणण्यापेक्षा त्या संदर्भातली माहिती असणं आपल्याला फार गरजेचं आहे. ठीक आहे, आता अनेक मुलं अशी आहेत ज्यांचा स्कोर 40%च्या खाली आहे. जर आपण यावर्षी देखील पाहायला गेलो तर 40%च्या खालचा स्कोर असलेली साधारणतः मुलं जर आपण पाहिली तर अंदाजे अप्रॉक्सिमेटली 50,000 ते 60,000 विद्यार्थी हे 40पेक्षा कमी पर्सेंटाईलमध्ये येतात PCMसाठी. ओके, PCM ग्रुपसाठी तुम्हाला देखील हे लक्षात आलं असेल. ओके, म्हणजे 50 ते 60,000 विद्यार्थी जे की 40%च्या खाली येतात त्यातले नाही म्हटलं तरी अगदी 20 ते 30,000 मुलं रिपीट करतातच. ओके, CETचा जर आपण मागच्या 5 वर्षाचा रेशो पाहिला तर 2020 जेव्हा लॉकडाऊन होतं त्यानंतर 2021ला अनेक मुलांनी रिपीट केलं होतं. ठीक आहे, साधारणतः 4-4.25 लाख मुलं CET exam prepare असतात, CET exam देत असतात. त्यामधील स्टार्टिंगचे जे आपण म्हणतो 30-40 हजार विद्यार्थ्यांना चांगलं कॉलेज, टॉपचं कॉलेज त्या ठिकाणी मिळत असतं. पण ज्यांचा स्कोर फार कमी होतो त्यांच्यासाठी करायचं काय, ओके, किंवा त्यांनी काय करायचं, हा एक महत्त्वाचा प्रश्न त्यांच्या पुढे उभा राहतो. एक तर एकच ऑप्शन असतो, मिळेल त्या कॉलेजला ॲडमिशन घेऊन मोकळं होणं, किंवा सेकंड एक ऑप्शन असतो जो की करिअर सेकंड चूज करणं किंवा रिपीट करणं. ओके, अनेक विद्यार्थी असे आहेत, जसे यूट्यूबवर मी देखील व्हिडिओ पाहतो, अनेक विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की मी स्वतः CET repeat केली होती, पण रिपीट केल्याने फायदा होत नाही. ओके, ज्या पर्सेंटेजमध्ये तुम्हाला जर कॉलेज मिळत असेल ते घेऊन टाका. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, तुमचं पर्सेंटाईल 10 किंवा 12 पर्सेंटाईल असेल, तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये असाल, ठीक आहे, 10 ते 12 पर्सेंटाईलला तुम्ही एखाद्या कॅटेगरीमध्ये असाल, ठीक आहे, तुम्हाला एक लोकल कॉलेज, एक साधं कॉलेज अलॉट झालं, तर तुम्ही इंजिनिअरिंगला घेतलं पाहिजे का, ठीक आहे, इंजिनिअरिंग केलं पाहिजे का किंवा रिपीट केलं पाहिजे की नाही, हा जर प्रश्न तुमच्यासमोर उद्भवत असेल तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेण्याआधी सगळ्यात पहिल्यांदा एक विचार करायचा की 11वी व 12वी याचा अभ्यास आपला कसा झाला, ठीक आहे, कारण इंजिनिअरिंगला प्रमुख 3 सब्जेक्ट येतात पहिल्या 1.5 वर्षासाठी, 1.5, maths 1, maths 2 and maths 3. Okay, हे 3 सब्जेक्ट येतात. आता यामध्ये पूर्णपणे आपला पार्ट आहे differential equation, calculus and trigonometry आणि इंटिग्रेशनचा राहतो. ठीक आहे, म्हणजे आपल्या या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर आहेत का, पहिला हा विचार करायचा. म्हणजेच की जर तुमचं पर्सेंटाईल 10 असेल, 12 असेल, तुम्हाला असं वाटत असेल की आपण इंजिनिअरिंगला घेतलं पाहिजे, 11th 12thला मी व्यवस्थित केलं तर तुम्ही हमखास पुढे जावा, माझं त्या बाबतीत काही म्हणणं नाही. पण जर तुमचे ह्या कन्सेप्ट डिफरन्शियल इक्वेशन असेल, इंटिग्रेशन असेल, कॅल्क्युलस असेल, ट्रिग्नोमेट्री हे जर झालं नसेल तर गॅप घेणं हा खूप बेहतर ऑप्शन आहे किंवा अदरवाईज तुम्ही सेकंड करिअर निवडावा. कारण इंजिनिअरिंगमध्ये हे तीन विषयच मुलांचे सगळ्यात जास्त फेल होण्याचा चान्सेस राहतात, नापास होण्याचे चान्सेस राहतात. त्याच पद्धतीनं इंजिनिअरिंग फिजिक्स, त्याप्रमाणे इंजिनिअरिंग केमिस्ट्री आणि या सगळ्यांच्या वर एक सब्जेक्ट येतो जो की असतो applied mechanics. Okay, applied mechanics हा एक सब्जेक्ट आहे. ठीक आहे. आता या सगळ्या सब्जेक्ट्समध्ये तुम्हाला फिजिक्सच्या केमिस्ट्रीचे कन्सेप्ट आपल्याला ॲज it is लागतात. हा एकदम बेस आहे. आपलं जे इंटिग्रेशन आहे ना, जे 12th होतं ते एकदम बेसिक लेवलचं आहे इंजिनिअरिंगच्या कम्पॅरेटिव्हली पाहायला गेलं तर, मॅथ्स 1 मॅथ्स 2 मॅथ्स 3च्या कम्पॅरेटिव्ह पाहायला गेलं तर. आता यामध्ये मॅट्रिक्स देखील ॲड होतो, मी मॅट्रिक्स याचं विसरलो. त्यानंतर कर्व, ट्रेसिंग अनेक असे पॉईंट्स आहेत, सर्कल, हायपरबोला, पॅराबोला, त्या देखील गोष्टी या ठिकाणी लागतात. ठीक आहे. जर तुमचं सगळ्यात पहिल्यांदा या गोष्टी क्लिअर असेल तर तुम्ही इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यावं. जसं की आजच्या आपण या लेक्चरमध्ये, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी व्यवस्थित एक्सप्लेन करतो, जो की आहे. आता आपण सेक्शन 1 घेऊया. सेक्शन 1 की काय आहे तो सेक्शन 1 आपण जर पाहायला गेलो तर CETला स्कोअर कमी का झाला? ठीक आहे, CETला स्कोअर कमी का झाला? यातलं सगळ्यात पहिलं कारण मी तुम्हाला सांगतो की एक प्रश्न स्वतःला विचारा की तयारी योग्य होती का? जसं मी या गोष्टी सांगितल्या तसं तुमचे सगळे फॉर्म्युले, डेफिनेशन्स, अभ्यास तुम्ही शेवटच्या दिवसा पण केला होता का? जर तयारी परफेक्ट असून सुद्धा जर रिझल्ट आला नसेल तर तुम्ही नक्की इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्या. ठीक आहे, तयारी परफेक्ट होती का, तयारी योग्य होती का, हा क्वेश्चन सगळ्यात स्वतःला विचारा. त्यानंतर सेकंड जे काय आहे, वेळेचं व्यवस्थापन, पेपर अटेम्प्ट टेक्निक, चुका कुठे झाल्या, म्हणजे टाईम मॅनेजमेंट आणि पेपर अटेम्प्ट करताना आपण कुठं चुकलो, कारण आपण पहिल्यांदाच कम्प्युटर बेसवर क्वेश्चन सोडवले असल्यामुळे अनेक ठिकाणी मुलांच्या चुका होतात. ठीक आहे, मग टाईम मॅनेजमेंट कसं, म्हणजे एखाद्या क्वेश्चनला आपल्याला येतोय पण इंटिग्रेशनचं फॉर एक्झाम्पल आपल्याला येतोय, पण त्या क्वेश्चनसाठी आपण एक 5 ते 10 मिनटं त्यातच घालवली, त्यामुळे पुढचे माझे 10 क्वेश्चन झालेच नाहीत. म्हणजे 150पैकी मी फक्त 80-90 क्वेश्चन्सच अटेम्प्ट केले. ज्यावेळी अशी स्थिती असेल हे देखील तुम्ही एकदा विचार करा. ठीक आहे, त्यानंतर तुमच्या मार्क्समध्ये काही बदल होऊ शकतात का किंवा तुमच्या मार्क्समध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे का, ही गोष्ट तर आपल्याला माहिती आहे. आता सध्या काही त्या बाबतीत चान्स नाही आहे. ठीक आहे, सेक्शन 1 तुमच्या लक्षात आला असेल, हे 3 पॉईंट्स तुम्ही सेक्शन 1मध्ये लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर सेक्शन 2 मी तुम्हाला सांगतो जे की आहे रिपीट करण्याचे फायदे. जर तुम्ही इंजिनिअरिंग आपलं सॉरी CET exam repeat केली तर काय होऊ शकतं? सगळ्यात पहिल्यांदा जर तुम्ही रिपीट केली, ठीक आहे, CET जर तुम्ही रिपीट केली तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एकच पॉईंट शब्द मी लिहून देतो, जो की आहे गायडन्स. ठीक आहे, हा तुम्हाला प्रॉपर भेटणं गरजेचं आहे. कारण 11th 12thची तुम्हाला मी एक गंमत सांगतो. मुलं काय करतात, 11thला एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घेतात जिथे फुल टाईम जात असतात, 10 ते 5 असेल, 7 ते 4 असेल, ठीक आहे. सातारमध्ये आम्ही पाहतो जसं YC college असेल, ठीक आहे, मुलं 7 ते 3, 7 ते 4 करतात आणि त्यानंतर 2 तास क्लास करतात की वाजतात त्यात 6, 6:30, ठीक आहे. तिथनं पुढे काय वेळ भेटत नाही आणि जरी भेटला तर मित्र वगैरे या सगळ्या गोष्टींमुळे आपला अभ्यास राहून जातो. आणि 12thमध्ये मुलं काय करतात की कॉलेजला एक्स्टर्नल ॲडमिशन टाकतात आणि पूर्ण दिवस अकॅडमी लावतात. ओके, अकॅडमी करणं म्हणजे तुमचा अभ्यास आहे का? नाही आहे. तुम्हाला गोष्टी कळाल्या कितपत, समजल्या कितपत, तुम्ही सोडवल्या कशा पद्धतीनं, तुमच्या चुका कुठं झाल्या, चुका कुठे तुम्ही सोडवून पुढे गेला, या गोष्टींना अधिकाधिक महत्त्व. त्यामुळे तुम्ही हे म्हणू नका की मी 10 ते 5 केलं किंवा 8 ते 8 माझा अकॅडमी होती, 2 लाख भरले ते, त्या पैशाला महत्त्व कुठंच येत नाही ना. जर त्या गोष्टी ज्या कन्सेप्ट तुम्हाला समजल्याच नसतील किंवा तुम्ही त्या केल्या नसतील, ठीक आहे. जसं की डेन्सिटीसारखा क्वेश्चन आपण जर पाहायला गेला, ठीक आहे, डेन्सिटीचा क्वेश्चन हा खूपदा विचारला गेलेला आहे. डेन्सिटीचं SI unit काय येतं केमिस्ट्रीमध्ये? ओके, डेन्सिटीचा फॉर्म्युला काय आहे? Mass upon volume. Okay, so mass मोजतो आपण kgमध्ये, व्हॉल्यूम मोजतो आपण मीटर क्यूबमध्ये. हे आलं ह्याचं SI unit, kg per metre cube. आता ही कन्सेप्ट क्लास 8मध्ये देखील आहे, ठीक आहे. क्लास 8 पासून या गोष्टी चालू होतात. आता या ज्या काही गोष्टी असतात या छोट्या छोट्या गोष्टी आपण पाहिल्या का, जसं लीड स्टोरेज बॅटरी ही कन्सेप्ट जे आहे तिथं तुम्हाला तिची डेन्सिटी किती असते, 1.2 असेल, काय असेल ते what, ठीक आहे. या गोष्टी ज्या तुम्हाला बेसिक गोष्टी असतात ना, या जर तुम्हाला माहीत नसतील तर तुमचा स्कोर त्या ठिकाणी होत नाही. मान्य आहे JEE लेवलचे क्वेश्चन्स येतात, पण क्वेश्चनचं जर तुम्ही लेवल पाहिली किंवा क्वेश्चनचं जर तुम्ही फॉर्मॅट पाहिला तर सगळ्यात आधी तुम्हाला टेक्स्टबुक सॉल्व करल्याशिवाय पर्याय नाही आहे. टेक्स्टबुक सॉल्व केल्याशिवाय पर्याय नाही. आता वर्षातनं आपलं ॲटलिस्ट 3दा तरी एक पुस्तक वाचून व्हावं लागतं. म्हणजे ही आपण जे म्हणतो ना 90% वरची मुलं असतील किंवा 90, 95, 99 वर्षाची मुलं असतात, त्यांचं आपण जे म्हणतो त्यांचं कमीत कमी एक पुस्तक 3दा सोडवून झालेलं असतं. 1000 MCQ सोडवत कोणच नाही, 100-200 MCQ फार होतात एका चॅप्टरच्या. 50 MCQ माझ्या मते खूप आहेत एका चॅप्टरला, ठीक आहे. डेरिव्हेटिव्ह सारख्या चॅप्टरला ना 50 ते 60, मॅक्स टू मॅक्स 80 खूप आहेत. पण तेवढ्याच जर व्यवस्थित झाल्या, पण त्या कवा करायच्या, जेव्हा डेरिव्हेटिव्ह हा चॅप्टर आपण पूर्णपणे सोडवलेला आहे, पुस्तकातील solved example, problem set, practice set यातले सगळे क्वेश्चन जेव्हा माझे झालेले आहेत तेव्हा त्यावेळी मी जे क्वेश्चन सोडवणार त्यावेळी नक्कीच माझा कॉन्फिडन्स देखील हाय असणार आहे आणि क्वेश्चन बरोबर येण्याची ॲक्युरसी देखील जास्त असणार आहे. ही याचं खरं सत्य आहे, ठीक आहे. अनेक ठिकाणी तुम्हाला या गोष्टी कोण सांगत नाही, प्रत्येक ठिकाणी अकॅडमी म्हणा, क्लास म्हणा, कलेक्शनचा पार्ट असतो. ठीक आहे, आता मी नाव कोणाला ठेवत नाही, कलेक्शनचा पार्ट जो शब्द माझा वापरला तो चुकीचा आहे. ठीक आहे, पण आपल्याला ज्यावेळी अभ्यास करायचा आहे, ज्यावेळी आपल्याला ते कन्सेप्ट सोडवायचे, त्यावेळी त्या गोष्टीचा आपण बारकाईने अभ्यास केला पाहिजे. जसं की मॅट्रिक्ससारखी कन्सेप्ट जर मी अभ्यास करत असेल, ठीक आहे, आता हा आपला पॉईंट नाही आहे बोलायचा, आपण करूया. आता दहावीला आपण पहिला चॅप्टर शिकलो आहे लिनियर इक्वेशन्स. ओके, त्यामध्ये क्रॉस मल्टिप्लिकेशन आहे ए, बी, सी आणि डी. ओके, हा आपला ए मॅट्रिक्स आहे आणि मॅट्रिक्सचा ज्यावेळी आपण डिटर्मिनंट काढतो तो काढतो आपण A multiplied A minus B multiply C. Okay, ज्यावेळी माझी ही कन्सेप्ट क्लिअर आहे त्यावेळी मी 3 बाय 3 मॅट्रिक्सवर जम्प करू शकतो. तुम्हाला माझं सांगण्याचा अर्थ समजतो का की आपला बेसिक कन्सेप्ट जर क्लिअर असेल, आपल्याला केलेला अभ्यास जर आपला प्रॉपर असेल तर तुमचा स्कोर हा नक्की हाय होऊ शकतो. पण ज्यावेळी आपण अभ्यास परफेक्ट नाही, तयारी परफेक्ट नाही, त्यावेळी स्कोर होणं शक्य नाही. आता अनेकांचं असं म्हणणं असेल की आम्ही स्कोर केला होता तरी पण आमचं हे होत नाही, म्हणजे काय म्हणतो आपण, अभ्यास केला होता पण पर्सेंटेज कमी आलं. तुमच्या या कन्सेप्ट क्लिअर असेल तर हमखास तुम्ही ॲडमिशन घ्या, तुमच्यासाठी हा व्हिडिओ नाहीच आहे. पण ज्या मुलांचं मागच्या 1-2 वर्षात 11वी 12वीला जर व्यवस्थित झालं नसेल आणि तुम्ही रिपीट करणार असाल तर तुम्हाला या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे गायडन्स आणि त्याच्या पुढचा पॉईंट जो मी लिहिला तो लिहिला की टेक्स्टबुक. ओके, टेक्स्टबुक हे सोडवणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, कारण ज्यावेळी तुम्हाला रिपीट करता त्यावेळी तुम्हाला थोडक्यात सेकंड चान्स तुमच्यापाशी तयार आहे. ठीक आहे, सेकंड चान्स तुमच्यापाशी दुसरी संधी आहे की COEP, VJTI सारख्या कॉलेजला जाण्याची. तुम्ही या चान्सला रिपीटला एक पॉझिटिव्ह अप्रोचने घ्या, निगेटिव्हिटी पाहू नका. लोक काय म्हणतील काय नाही, 4 दिवस लोकांच्यात नाही राहत नावसुद्धा विसरून जातात. प्रत्येकाचं ऐकून चालून चालत नाही. वैयक्तिक डिसिजन घ्या की तुम्हाला जर वाटत असेल की वर्षभर आपण अभ्यास करू व्यवस्थित, वर्षभर आपल्या अभ्यासाचा स्कोर वाढवू शकतो, जसे की या बेसिक कन्सेप्ट केल्या असतील तर नक्की तुम्ही ॲडमिशन घेण्यापेक्षा तुम्ही रिपीट केलेलं बेटर आहे. आणि जर तुम्ही ॲडमिशन जरी तुम्ही घेतलं तर तुम्हाला या सब्जेक्टला पुढे जाऊन प्रॉब्लेम हा येणारच आहे. ठीक आहे, पुढे जाऊन या कन्सेप्टला देखील तुम्हाला प्रॉब्लेम येईल. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळी तुम्ही रिपीट करताय त्यावेळी तुमच्यापाशी एकच अप्रोच ठेवायचा की आम्हाला हा सेकंड चान्स भेटलेला आहे. ठीक आहे, करिअरचा बेस्ट बेस तयार करण्याचा एक चान्सेस आपण म्हणू शकतो. ठीक आहे, त्याच पद्धतीनं जर रिपीट नाही केलं, फॉर एक्झाम्पल जर रिपीट तुम्ही नाही केलं, ठीक आहे, रिपीट नाही केलं तर तुमच्यासाठी काय ऑप्शन असू शकतात? जसं अनेक विद्यार्थ्यांनी विचारलं होतं, BSc असू शकतं, BCA असू शकतं. ठीक आहे, त्यानंतर पुढं पॉलिटेक्निक आहे, म्हणजे डिप्लोमाच्या तुम्ही सेकंड इयरला घेऊन, ठीक आहे, डिप्लोमा सेकंड इयर डायरेक्ट घेऊन सेकंड वरून डिग्रीला तुम्ही थर्ड इयरला घेऊ शकता. ठीक आहे, डिग्री थर्ड इयर म्हणजे डिप्लोमा चांगला स्कोर करून, म्हणजे इथं डिप्लोमाची 2 वर्ष आणि डिग्रीची 3 वर्ष, म्हणजे तुम्हाला किती वर्ष गेले टोटली आज पाहायला गेलं तर 5 वर्ष या ठिकाणी जातात. म्हणजे रिपीट केलं तरी तुम्हाला त्या पद्धतीनं 1 वर्ष गेल्यामुळे 5 वर्षच होतं थोडक्यात, आणि या पद्धतीने गेला तरी 5 वर्षच होतात. पण यामध्ये एक तुम्हाला मी सांगतो, जर तुमचा डिप्लोमाचा स्कोर चांगला असेल तरच तुम्हाला डिग्रीला कॉलेज मिळतं, चांगलं कॉलेज मिळतं. पण CETला तसा विषय नाही आहे. 12वीचं तुम्हाला आता अभ्यास करायचा का बोर्डाच्या पुस्तकाचा नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाच्या छोट्या छोट्या कन्सेप्ट सगळ्या शिकून घ्यायच्या. ठीक आहे, जर तुम्ही रिपीट करणार असेल तर. त्याच पद्धतीने जर तुम्ही पाहायला गेलं तर स्किल बेसचं तुम्ही स्किल बेस्ड करिअर घ्या, जसं की डिझाईन असेल, आवड असेल या गोष्टीची तर बरं का, मी आपलं तुम्हाला माहिती देतोय, ॲनिमेशन असेल, त्याच पद्धतीने कोडिंग असेल. ठीक आहे, मी म्हणत नाही की इंजिनिअरिंग सर्वस्व आहे, ठीक आहे, इंजिनिअरिंग सर्वस्व हा, पण जर तुम्हाला या कन्सेप्टमध्ये थोडासा डाऊट असेल किंवा यामध्ये नको असेल तर तुम्ही असे देखील ऑप्शन्स पाहू शकता जर रिपीट करायचं नसेल. आणि जर तुम्हाला नक्कीच रिपीट करायचं असेल, अजून तुम्हाला रिपीट करताना आपण कसं अभ्यास केला पाहिजे, कशी स्ट्रॅटेजी ठेवली पाहिजे, या बाबतीत गायडन्स हवा असेल तर मला नक्की तुम्ही सांगा कमेंट सेक्शनमध्ये. इव्हन आपण एकदा आपले देखील एक काय म्हणतो आपण काउन्सिलिंगचं हे करून घेऊया. प्रत्येक विद्यार्थी जर कोणाला आवश्यकता असेल तर माझा नंबर देखील तुम्हाला प्रोव्हायडेड आहे, तुम्ही मेसेज करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या पालकांशी देखील ही गोष्ट नक्की बोला, या गोष्टीबद्दल पालकांशी थोडंसं डिस्कस करा की ज्या ठिकाणी चुका झाल्या या चुका तुमच्या लक्षात येऊन जातील, किंवा काही ठिकाणी फॅकल्टी बदलली तरी मुलांचा स्कोअर कमी होतो. म्हणजे एखादा शिक्षक आवडत असतो चांगलं शिकवताना, त्यांनी जर नाही शिकवलं तर मुलांचा स्कोअर आपोआप कमी होतो, म्हणजे एक निगेटिव्हिटी त्या ठिकाणी तयार होते. जसं की माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये मी पाहायला गेलो तर एक दोन दिवस मी लेक्चर्स मॅथ्स घेतलं तर मुलं म्हणजे करत नाहीत, खरं सांगायला तर मी काय माझं कौतुक यातला भाग नाही, परंतु एखाद्या शिक्षकाची विद्यार्थ्याला आवड लागली तर विद्यार्थी हा त्याच्याकडूनच शिकायला जास्त पसंत करतो, असं देखील काही ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे देखील मुलांचा स्कोअर कमी होतो. आणि सेकंड एक महत्त्वाचा पार्ट जो की JEE वरून मुलं CETवर शिफ्ट होतात किंवा NEETवरून CETवर शिफ्ट होतात, त्याच्यामुळे देखील मुलांमध्ये अभ्यासाची तफावत फार मोठी होते. आता होतं कसं, पालक जर एज्युकेटेड असेल, म्हणजे मी तसं म्हणत नाही, वेल एज्युकेटेड असेल, त्या फील्डमध्ये असेल तर पालकांना त्या अभ्यासाबद्दल माहीत असतं. पण नॉर्मली एखादा सर्वसामान्य पालकांनी जर तुमचे 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख फी भरली असेल तर त्या पालकांची देखील अपेक्षा असणं स्वाभाविकच आहे की तुमच्याकडून स्कोर चांगला झाला पाहिजे. पण रिअल फॅक्ट हे तुमच्या लक्षात येत नाही, जरी आली तरी पुढचा ॲक्सेप्ट करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तुमची रिअल फॅक्ट हे तुम्ही स्वतः लक्षात घेऊन तुम्ही पुढे निर्णय घ्यायचा आहे. तुम्ही बाकी कुणालाही जास्त विचार बसू नका. हा व्हिडिओ झाला एक शांततेत थोडा वेळ तुम्ही विचार करा, काही डाऊट्स आले, अडचण आली, माझा नंबर देखील मेसेज करू शकता. ठीक आहे मित्रांनो, I hope तुम्हाला मी माहिती व्यवस्थित दिली असेल. जर तुम्हाला आवडलं असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. आणि आपण भेटूया मित्रांनो अशाच नेक्स्ट लेक्चरमध्ये, नेक्स्ट व्हिडिओ.